नाही, कलाकार असणं ना हे ऐच्छिक आहे.
हां.
कळलं का? फेमस होणं हे कलाकाराची एक ॲम्बिशन असू शकते. मी ऐच्छिक आहे म्हणून मी कलाकार झालेलो आहे, पण फेमस होणं हे माझ्या त्या कलेवर अवलंबून आहे.
हं.
मी जर कलेची नीट जोपासना केली, मी त्याच्यावर जास्त फोकस केला तरच मी फेमस होऊ शकणार आहे.
हो.
तुम्ही जर उत्तम काम केलं तर तुम्हाला fame लगेच मिळतो. तुम्ही कलाकार कायमस्वरूपी असता, फेमस मात्र काही काळासाठीच असता.
हो.
ही फार मोठी गोष्ट आहे आणि ही अनेक जण ते त्यांच्या लक्षात येत नाही.
हम्म.
आणि मग fame गेल्यानंतरचा जो कलाकार असतो ना, तो दयनीय असतो.
<clears throat> ते कठीण जातं.
मी बघितलेत अनेक कलाकार की त्यांना असं वाटतं की लोकांनी आपल्याकडे यावं म्हणून. आम्हाला आत्ता खूप fame आहे, लोक खूप येत आहेत, पण मी ना स्वतःला सतत सांगत असतो की हा जो fame आहे ना तो Temporary आहे, हा जाणार आहे.
This is temporary. हम्म.
तर ते जाण्यानंतरच्या समीरची ना तुझी तयारी पाहिजे.
हं.
उद्या आज 100 लोक भेटायला येत आहेत, उद्या हळूहळू 50 येतील, मग 10 येतील, मग एकच जण येईल. तर त्या फेजची तू आत्तापासून स्वतःच्या मनाची तयारी कर. ही एक, किंवा ती फेज येणारच नाही ह्यासाठी जास्त चांगलं काम कर.
हं.
हे दोनच ऑप्शन आपल्याकडे असतात. आरामात आलं पाहिजे. म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की 29 वर्षात मला हे fame मिळालं आहे. ते fame असं पटकन नाही मिळालं आहे मला, त्यामुळे त्या फेमची, त्या प्रसिद्धीची मला
पटकन नाही मिळेल.
किंमत आहे.
किंमत आहे.